असते असेंब्ली करताना 10 मिनिटं लागणार आहे, तिथं आपलं 5 मिनिटं किंवा 2 मिनिटात काम होते. तर हे खूप लक्षपूर्वक बघा कसं असेंब्ली करणार आहे. हे पार्ट डिवायडेशन आहे, त्याचे तीन पार्ट आहेत, ओके. आणि पाण्यामध्ये उतरताना त्याचे पाच पार्ट दिले, ओके. तर एकदम समजा एखादा पंक्चर झाला तरी पण हे संपूर्ण बोट डुबणार नाही. हे सेफ्टीच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. आणि जॉईंट जे करणार आहे ते बघून घ्या पहिले, आणि जसं जसं आपण जॉईन करणार आहे तशी तशी आपण माहिती देणार आहे.
शासनाने ही जी बोट बनवली आहे त्याच्या पाठीमागं सगळ्यात मोठा उद्देश आहे की बऱ्याच वेळेस आतापर्यंत ज्या काही घटना घडल्या त्यामध्ये बोटीसकट माणसं मेली. त्या ठिकाणी रबर बोट फोल्ड होते आणि आरामशीर जाते. लक्षात आलं? पहिला भाग पुढचा, पुढचा भाग थोडासा निमुळता आहे, त्यामुळं तो बोट त्याला म्हटलं जातं. लक्षात आलं? तो बोट जेणेकरून खालची जी एक सगळ्यांना दिसते का? ही जी आहे दिसते का? हे मी हातात घेतलेलं याला कील म्हणलं. म्हणजे हे महत्वाचा मुद्दा, बोटीचं जे डायरेक्शन आहे पाणी दोन दोन बाजूला केलं जातं, कील, त्याला कील म्हटलं जातं, जेणेकरून ती फुगवल्यानंतर बोटीचा खालचा भाग हा पूर्ण काय करतो, बॅलन्समध्ये ठेवतो. बोट पळायला जी पाहिजे, ज्या स्पीडनं पळायला पाहिजे ती पाणी कापत कापत पुढं पळवत नेते, म्हणून त्याला कील म्हणलं जातं. महत्वाचा मुद्दा कणा, महत्वाचा मुद्दा कणा. याच्यात कोणाला काही शंका? पहिल्यांदा कील जाते, नंतर ह्या ज्या प्लेट आहेत, चार प्लेट आहेत, तीन प्लेट आहेत, तर तीन प्लेट पुढची जी आहे ती निमुळती, दुसरी जी आहे ती पाठीमागची. हा पाठीमागचा भाग आहे, या ठिकाणी आपण OBM, OBM म्हणजे आउट बोर्ड मोटर, म्हणजे या बोटीच्या बाहेरच्या साईडला जी लावली जाते OBM म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? म्हणा प्रत्येकाने. उद्याच्याला तुम्हाला ह्या प्रश्नाची उत्तरं लिहिता आली पाहिजे. उद्या प्रश्न म्हणजे ज्यावेळेस तुमची परीक्षा घेईल त्यावेळेस. लक्षात आलं?
आणि हे लावताना पण डायरेक्शन खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा डायरेक्शन चुकलं ना तर ते प्रॉपर फिट होणार नाही. तर ते जेव्हा आपण बोट पाण्यामध्ये टाकू ते निघायची दृष्टी होतं, ते असते, त्यांनी तेव्हा आपण डुबू पण शकतो. त्यामुळे असेंब्ली करताना नाही का लक्षपूर्वक करायचे, त्याचे डायरेक्शन दिले, नंबर दिले, ते आपण बघूनच करावं.
ज्यावेळेस ह्या प्लेट लावल्या त्यावेळेस पहिल्यांदा लक्ष द्या, पहिल्यांदा पुढच्या बाजूची प्लेट लावली जाते, नंबर 2ला पाठीमागच्या बाजूची प्लेट लावली जाते आणि नंबर 3ची जी प्लेट आहे ती नंबर 3ची प्लेट मधल्या साईडला लावली जाते. ती ज्यावेळेस लावली जाते त्यावेळेस तिथं कंट्रोलिंग करून लावली जाते. काही काही बोटीला 3 प्लेट आहेत, त्याला प्लॅटफॉर्म म्हणलं जातं. जो बेसला राहतो त्याला प्लॅटफॉर्म सुद्धा म्हटलं जातं आणि या पद्धतीने त्याला खाली ठेवलं जातं आणि त्याच्यावर आपण उभारतो. नाहीतर काय होतं, ज्यावेळेस आपण बोटिंग करतो तिथं डायरेक्शन दाखवलेलं आहे, त्या डायरेक्शन प्रमाणे बसवायचं आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस तुम्ही ते बसवाल त्यावेळेस रबर जे बोटीच्या साईडचं जे रबर आहे ते त्याच्या आतमध्ये चेंगरता कामा नये. जर ते चेंगरलं तर आपण ते गाडीच्या आतमध्ये जे टायरच्या आतमध्ये चेंगरलं जातं ना ट्यूब, तशा पद्धतीने अवस्था होते, पण ते केलं जातं. आणि ह्या प्लेट बसवताना महत्वाचा मुद्दा, साईडची जी बाजू आहे, ह्याच्या साईडच्या बाजू आहे या पद्धतीने वर उचलून धरल्या जातात, जेणेकरून ती जी बाजू आहे ती आतमध्ये अडकत नाही. हिला उचला, त्या दाबा. आता हे
बघवल्यानंतर.
आता महत्वाचा मुद्दा, या ज्या प्लेट बसवल्या त्याला प्लॅटफॉर्म म्हणलं जातं. ते प्लॅटफॉर्म त्याच्या पाण्यामध्ये बऱ्याच वेळ ते हलतात, हलल्यानंतर त्या बाजूला एकमेकाच्या निघण्याची शक्यता असते. पण त्या साईडला प्लेट लावलेले, त्या प्लेट त्याच्या पूर्ण बसवायच्या जॉईंटवर, जेणेकरून ते उघडणार नाही. याला कुठं स्क्रू ड्रायव्हर वगैरे लावून बसवलं जात नाही. फक्त या ठिकाणी काय केलं जातं, सगळं इंटरलॉक आहे सगळं. त्याच्यात कोणाला काही शंका?
साईड प्लेट खूप महत्वाचा पार्ट आहे का, हे बसवले नाही तर आपली बोट पूर्ण जाणार, कारण ते स्टेबल नाही राहणार ना.
समान.
हे तुमच्या समोर एखादी हवा गेली म्हणजे बुडलं नाही, बुडू देणार. लक्षात आलं तुम्हाला? हे साईडचे जे सिलेंडर आहेत ते सिलेंडर तुम्हाला काढतात आणि आतमध्ये बसणाऱ्यांनी त्या साईडला ज्या दोरे दिलेले त्या दोऱ्यांच्या माध्यमातून पकडायचं आणि आरामात मारायचं.
आणि हवा मारताना काय करायचं आहे, आता जी आपण हवा भरणार आहे तरी इंटरलॉक सिस्टीम आहे. हे आपण लॉक खोलल्याशिवाय हवा भरणार पण नाही आणि लॉक खोलल्याशिवाय हवा निघणार पण नाही. तर ठीक आहे, हवा भरताना आपण याला ओपन करतो थोडं फिरून, ते आता भरताना कळेल आपल्याला. ठीक आहे, आणि भरताना काय करा, तुम्ही भरा, तुम्हाला कळेल कसं भरायचं काय करायचं. ठीक आहे, म्हणजे डायरेक्ट काय केलं.
आणि पंप ऐकून घ्या, पंप मारताना कसंही येड्यासारखा पाय हलवायचा नाही, व्यवस्थित पंपिंग करायचं. जरा वाकडा तिकडा पाय जर पडला आणि पंप जर बिघडला तर त्याच्याकडनं वसूल केला जाईल. काळजी तुम्ही घ्यायची, नाहीतर येड्यासारखं काम नाही करायचं.
नाही हसायची गोष्ट नाहीये, कारण का एवढं महत्वाचं पार्ट आहे. आणि ते असं नाही की बाजारातून 1000 5000 ते खूप महागडी वस्तू आणि महागडं जाऊ द्या, पण आता पावसाळा आलाय, काही अडचण आली लोक अडकली आपल्याला.
आणि महत्वाचा मुद्दा त्याची ऐकून घ्या, महत्वाचा मुद्दा त्याची किंमत कधी कळते? हवा कमी झाली नाही, हवा मारण्यासाठी आपण काही तोंडाने हात मारणार नाही हवा, त्याचाच वापर करावा लागतो. त्यासाठी त्याची किंमत त्यावेळेस कळते. म्हणून आता तुम्हाला सांगितलं, ज्यावेळेस तुम्ही पायाने पंपिंग कराल किंवा हवा माराल त्यावेळेस मात्र पाय आपला वाकडा तिकडा पडू द्यायचा नाही. आणि ज्या स्प्रिंग आहे त्या स्प्रिंग तुम्हाला मदत करतात, त्या पद्धतीने हवा मारायची.
आणि
चार लोकांनी उचलायची, खांद्यावर घ्यायची. कुठे घ्यायची? खांद्यावर घ्यायची. एक चक्कर मारायची आणि परत इथे येऊन बोट ठेवायची. लेडीज जरा बाजूला.
जोपर्यंत डाऊन म्हणत नाही तोपर्यंत ठेवू नका. धाडसाने करायचं, परफेक्टच करायचं. आलं लक्षात? रेडी? रेडी, एक, दोन, अप! चल.
भागाची नाव सांगा आणि
पार्ट
हो सर, असं नसतं बरं. आमची कमी हाईट आहे म्हणून आम्ही जास्त असून
हे आता हे दिसते का नंबर? एक, दोन, तीन आणि जे ॲरो दिसते ना, तर त्याप्रमाणे आपल्याला लावायचं.
हुकडं उघडायचं खुर्ची.
ठीक आहे. पहिली पार्ट कसं आहे? तुमचा टोप लावा, टॉप. म्हणजे डाऊनचा आहे ना, एक आणि दोन, दोन नंबरला शेवटला लावायचा आपल्याला. ठीक आहे, मधला पार्ट ते कसा लावायचं मग बघितलं असेल तुम्ही. ठीक आहे, थोडासा अप करायचे आणि दोन एकमेकाला इंटरलॉक करायचे आणि दाबून घ्यायचे. हां, त्याच्यानंतर जे साईड प्लेट आहेत ना, तर ते साईड प्लेट व्यवस्थित इंटरलॉक करायचे. ते पण प्रॉपर बसले की नाही ती खात्री करायची, कारण का ते नीट बसले नाही तर ते पाण्यामध्ये गेल्यानंतर बाहेर पण येऊ शकतो. ठीक आहे. आणि नंतर काय होणार आहे, नंतर आपलं जे पार्ट आहे म्हणजे दिसते का लॉक सिस्टीम याला गिअर भरायसाठी. हां, हे क्लॉक वाईज फिरवलं, हां, ते निघणार आहे अँटी क्लॉक वाईज. हां, आणि क्लॉक वाईज केलं तर लॉक होणार आहे. हां, आलं लक्षात? क्लॉक वाईज आणि अँटी क्लॉक वाईज. म्हणजे हे मेन जे वॉल लावायचं आहे ना, तर ह्याला पण आपण असंच करायचं. ठीक आहे, क्लॉकवाईज लागणार आहे, अँटी क्लॉकवाईज ओपन होणार आहे. हे घ्या लाईफ जॅकेट, घ्या लाईफ जॅकेट आणि लाईफ. हां, एक एक घालायचं आहे. ठीक आहे, याची कॅपॅसिटी 40 kg पर्यंत इझिली आपण हँडल करू शकतो. घालताना काय करायचं, याला व्यवस्थित आपण घातल्यानंतर जे लॉक आहे ना, हे ते लॉक करायचे पार्ट. हे लॉक नाही केलं तर काय होईल, आपण एखाद्या वेळेला पडलो तर हे ऑटोमॅटिकली साईडला होऊन जाणार आहे पाण्यामध्ये डुबताना, तर खूप क्रिटिकल कंडिशन होऊ शकते. तर हे काळजीपूर्वक ह्याला लॉक करायचं आहे, जेणेकरून काय होईल, आपल्या सेफ्टीसाठी समजा रोप पण बांधता येते ह्याच्यावर. हां, ह्याच्यावर रोप पण बांधू शकतो आपण एखाद्या व्यक्ती बुडत असेल तेव्हा. आलं का लक्षात? लॉक हे बघा, हे आलं लक्षात? घालायचं आणि लॉक करायचं. लाईफ रिंग दाखव, ह्याला लाईफ जॅकेट म्हणतात. Ring ring life ring.
चप्पू पण घे, चप्पू चप्पू. फेकताना काय करायचंय, ही पोझिशन आहे ना, रोप आपल्याला हे करायचे, गोल हातामध्ये रोप घ्यायचे आणि हे पोझिशन मध्ये लांब फेकायचे अंदाजे, जिथं व्यक्ती बुडाली ती. तर हा 360 केजी पर्यंत इझिली याला आपण हँडल करू शकतो, वजन कॅरी करू शकतो.
सगळ्यांना दिसायला असं पाहिजे.
हे खूप महत्वाचं आहे, तुम्हाला येणं गरजेचं आहे, कारण तुमचं हे काम असणार आहे.
खाली बसा, खाली बसताय का? सरका पाठीमागं 2-2 फूट अजून, जेणेकरून बाजूला फिरता आलं पाहिजे. बसा खाली.
अरे ज्याला हाईट नाही ते कसंही मारणार आहे, तर त्याला ताकद कमी लागते, जास्ती लागते आणि ते प्रॉपर हँडल पण होत नाही. तर जे पकडताना काय करायचं, हे असं पकडायचं, ठीक आहे, दिसलं का? हा? आणि हे पोझिशन घ्यायची आहे आणि हे आलं का लक्षात? म्हणजे इझिली आपण ते हाताळू शकतो याला. डायरेक्शन बघा, राईटचं वेगळं, याचं वेगळं, आलं?
बऱ्याच वेळेस तुम्ही पाण्यामध्ये उभारून अशा प्रकारचा चप्पू मारू शकत नाही. त्यावेळेस तुम्हाला या सिलेंडरवर बसावं लागतं आणि सिलेंडरवर बसून
बसताना काय आहे, हे असं बसतो आपण हे, ठीक आहे, ही पोझिशन असणार आहे आणि हे पाण्यामध्ये असणार आहे, असं बसतो. आलं का?
पूर्ण पूर्ण वरचा जो हात आहे त्या वरच्या हाताने पूर्ण दाबायचं.
पाणी जड लागतं ना तसं, पाणी जर जास्त.
हा ना, कोऑर्डिनेशन लागतं ते असं नाही सांगता येत.
पाण्याच्या वर ऐकून घ्या, हे जे ब्लेड आहे, काय आहे ब्लेड, हे ब्लेड पूर्ण पाण्यामध्ये बुडलं पाहिजे.
हा ना,
हे ब्लेड कशात बुडलं पाहिजे?
पाण्यात
पूर्ण पाण्यात बुडवायचं आहे आणि मग पूर्ण ताकदीने वाढायचं आहे त्याला.
एखादी बुडाला
जोपर्यंत ऐका, जोपर्यंत तुम्ही पाण्यामध्ये ब्लेड बुडवत नाही आणि ताकदीने फिरवत नाही तोपर्यंत तुमचं काम यशस्वी होत नाही. नाहीतर मग वर पाण्यावरच नसतं.
आणि कोऑर्डिनेशन खूप महत्वाचं आहे.
हा
आता याच्याकडे चार माणसाकडं हे असणार आहे, ठीक आहे, चप्पू असणार आहे आणि ते फिरवताना पण काय आहे, पोझिशन असते, 1 2 1 2.
चप्पू.
कारण का ते मॅच नाही झाला ना तर एकाने जास्ती मारला तर ते डायरेक्शन चेंज होणार आहे, ठीक आहे. तर दोघांचं परफेक्ट मॅच होणं गरजेचं आहे. आणि फिरवताना काय करायचं आहे, पुढच्यानी काय करणार, ते जास्ती मारणार आणि ह्याला स्टॉप करायचं आहे, म्हणजे ते राईट साईडला जाणार. समजा लेफ्ट टर्न घ्यायचं आहे तर हा स्टॉप होणार आणि लेफ्ट साईडचा जास्ती मारणार, समजा ते डायरेक्शन चेंज करताना, ठीक आहे. तर चप्पूचा खूप मोठा रोल आहे आणि एमर्जन्सीला आपण शक्यतो तेच वापरतो, कारण बाकी पुराबिरामध्ये आपल्याला OBM वापरता येत नाही, तर आपण चप्पूची जास्त वापर करतो.
आणि सरांनी सांगितलं त्या पद्धतीने चप्पू मारताना 1 म्हणलं की पाण्यामध्ये चप्पू गेला पाहिजे, 2 म्हणलं की वरती आला पाहिजे. मारण्याची पद्धत कशी आहे? 1 2 1 पूर्ण पाण्यात 1 2. लक्षात आलं का? अन्यथा तुम्हाला तुमची जर ताकद कमी पडली तुमची जर एकाची ताकद जर कमी पडली तर बोट एका बाजूला फिरायला चालू होतं. ज्याची ताकद जास्त आहे तो पुढं पुढं जाईल आणि ज्याची ताकद कमी पडेल तो पाठीमागं पाठीमागं जाईल.
डायरेक्शन
म्हणजे बोट तिथल्या तिथंच कण्यामण्या घालायला चालू करतो. लक्षात आलं? त्यासाठी प्रत्येकाने ताकदीनंच मारायचं आणि ताकदीनंच पूर्ण बोट पुढे घेऊन जायचं. तुम्हाला काही शंका? या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगण्यासाठी त्यांच्या ताब्यामध्ये असलेली बोट घेऊन तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने हाताळायचं दाखवलंय. आणि त्याच पद्धतीने जाधव साहेब, त्यांची टीम, तुमचं काय नाव, अनिकेत आणि तर यांनी सगळ्यात महत्वाचा मोलाचा वेळ आपल्याला दिलाय, त्याबद्दल पहिल्यांदा टाळ्या वाजवून स्वागत करूया. पुढचं प्रशिक्षण चालू होईल. पुढचं प्रशिक्षण चालू करत असताना जी जी माहिती सांगितली जाईल ती वहीवर नोंद करून घ्या.
वहीवर घ्या, वहीवर नाव लिहून घ्या.
वहीवर नोंद करून.
ठीक आहे.
काय
तर त्या ठिकाणी खेळलो तर 100% आपला कार्यक्रम होणार आहे.
काय?
आणि तेच डॅमच्या ठिकाणी पण लागू होतो. एखादा उंच ठिकाण असणार आहे, तिकडे पाणी असं खाली पडत असणार आहे, ठीक आहे. आणि एखादा खोल खाली असणार आहे, तिकडे आपण अडकू. तर सेम मेथड तरी बघायची आपल्याला. ही सध्या डॅमची बाजू आहे आणि असं पाणी खाली पडत आहे, ठीक आहे. तर आणि इकडं आपण अडकलोय, तर निघणार कसं आपण? त्याचं डायरेक्शन बघा, तर तुम्ही इकडं घुसाल डॅमच्या साईडला, तर त्याच्या अपोजिट साईडला असं या पोझिशनमध्ये निघायचं. हे भरपूर जणांना माहीत नसतं, याच्यामुळे बरेच लोक मेलेत आणि आपण असे डेड बॉडी काढले त्या ठिकाणी, ठीक आहे. हे इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा, ओके. तर तुम्हाला इमर्जन्सी वेळेला काम करायचं आहे, हे गोष्टी तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. आपण स्वतः जीव वाचवून तर दुसऱ्याचं वाचवणार आहे, हे पण महत्त्वाचं आहे. आपली पण तेवढीच काळजी घ्यायची आहे, ओके. आता उपयोग.
आणि महत्वाचा मुद्दा, सरांनी महत्वाची माहिती सांगितली, त्यामध्ये तुम्हाला काही काही जण तर आता वयस्कर लोक आहेत, चंबुगडीला पडले की पूर्ण एकदम जिथं कोल्हापूरचा मोठाच्या मोठा ब्रिज आहे आर्यन रोड, त्या ठिकाणी येतात पोहत, कमीत कमी 10-10 किलोमीटर पोहत येतात. पट्टीचे पोहणार आहेत, पण चॅलेंज देणारे सुद्धा तिथं संपतात. पाण्यासमोर मस्ती करायची नाही. आणि सरांनी जे सांगितलं तुम्हाला की पाण्याच्या मध्ये मला एक प्रसंग आला होता माझ्यावर. मी कोल्हापूरला होतो त्यावेळी चंद.